नमस्कार, मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. सर्व सातारकरांना आवाहन करतोय की त्यांनी मोठे संख्येत त्यांनी येऊन मतदान करावं. मतदारांनी निर्भीडपणे त्यांनी येऊन मतदान करावा. त्यांचा लोकशाहीचा जो हक आहे, तो अधिकार आहे, तो त्यांनी बजवावा. त्यांच्या स्वागतासाठी आणि सातारा जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदाराच्या प्रक्रियेला कुठेही कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी संपूर्ण सातारा जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन त्यांचे स्वागतासाठी तयार आहे आणि आतुर आहे. सगळ्यांनी येऊन 100% मतदान करावं. सगळ्यांना उद्याच्या या पर्वासाठी शुभेच्छा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आई बाबा आमचे जातात कामाला,
आजी आजोबा राहतात दुसऱ्या गावाला.
दोघांच्याही प्रेमाने आणि लाडाने कोण बरं सांभाळेल आम्हाला?
कोण बरं सांभाळेल आम्हाला?
लहानग्यांच्या या प्रश्नाला एका आजीचं उत्तर. देशपांडे यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क 9145490604.